Namaste, me doctor Vipul Ahire, VIP magical physio clinic Shirur. आज आपण नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. यात पवार सरांना त्यांचा अनुभव कसा राहिला, काय वाटते त्यांना फिजिओथेरपीबद्दल, हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि असेच नवनवीन रुग्णांचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून गरजूंपर्यंत व्हिडिओ पोहोचेल आणि आपापल्या जवळच्या ठिकाणी जरी फिजिओथेरपिस्टकडे गेले तरी नसांचे त्रास त्यांचे बरे होतील आणि आपल्या हातून एक चांगलं कर्म होईल ही इच्छा करतो. चला वळूया आपण आपल्या एका व्हिडिओकडे. नमस्ते पवार सर, बोला सर.
नमस्ते, मी पवार बाबासाहेब नारायण. मला गाडीच्या प्रवासामुळं मणक्याचा त्रास होता. सकाळी झोपेतून उठल्यानंतर मला पटकन उठून बसता येत नव्हतं. तर मी अनेक डॉक्टरांकडे ट्रीटमेंट घेतलं, गोळ्या औषधांना काही फरक पडत नव्हता आणि केमिकलमुळे गोळ्यामुळे शरीरातील इतर अवयव निकामी होण्याची शक्यता होती. त्यामुळे मला एका मित्राने सल्ला दिला की VIP magical clinic म्हणून मार्केट यार्डमध्ये डॉक्टर विपुल आहिरे हे फिजिओथेरपीची ट्रीटमेंट करतात. मी आलो, त्यांना भेटलो, त्यांच्याबरोबर चर्चा केली आणि परत माघारी गेलो. मी असं 2-3 दिवस त्यांच्या क्लिनिकमध्ये येत होतो. तर इथे येणारे पेशंट पाहिले, त्या पेशंटची अवस्था पाहिली तर ते कुठली गोळी पण देत नसायचे, कुठले इंजेक्शन पण नाही, एक ठराविक ट्रीटमेंट देऊन व्यायाम द्यायचे ते. आणि त्या व्यायामावरती अनेक पेशंट मी चांगल्यापैकी बरे झालेले पाहिले. त्यामुळं मी माझी ट्रीटमेंट केली. माझं वय आज 50 आहे. मी वयाच्या 45, 5 वर्ष झाले मला त्यांच्याकडे आले. 45 वय असल्यामुळं माझा मणक्याचा त्रास 3च दिवसात मला पूर्ण आराम मिळाला आणि आज 5 वर्ष होऊन मला कुठलाही त्रास नाही. तर माझे त्यांच्याशी एक संबंध झाल्यामुळं मी नेहमी यायचो, त्यांच्याकडे एक पेशंट पाहायचो, मणक्याचे पेशंट, पॅरालिसिस झालेले, मोठमोठे ऑपरेशन झालेले पेशंट, ऑपरेशन झाल्यानंतर ट्रीटमेंट घेण्यासाठी परत या ठिकाणी मी पाहिलेले आहे. तदनंतर मला असं वाटलं की आपल्या वडिलांना पण ट्रीटमेंट द्यावी. वडिलांचं वय 80 वर्ष आहे. तर 80 वर्ष वय असताना मी एक 8 महिन्यापूर्वी त्यांना इथं घेऊन आलो होतो क्लिनिकमध्ये. तर ज्यावेळेस आणलं त्यावेळेस त्यांना एक 4 ते 5 पावलं ते चालल्यानंतर त्यांना बसावं लागायचं. वय जास्त असल्यामुळं डॉक्टर आहिरे गॅरंटी घेणार पेशंट बरं होईल की नाही, ते घाबरायचे सुरुवातीला. पण मी म्हटलं पेशंटला फरक, वय 80 होता, पेशंटला फरक पडू न पडू, माझी इच्छा आहे म्हटलं तुम्ही ट्रीटमेंट द्या.
वय किती होतं त्यांचं? 80.
तर त्यांनी ट्रीटमेंट चालू केली.
असे बरेचसे पेशंट आहेत 10-15 दिवसानंतर क्लिअर होणारे. माझी अपेक्षा पण होती, आता वय जास्त असल्यामुळं एक महिनाभर लागेल, परंतु एक महिन्यानंतर त्यांना थोडा थोडा फरक जाणवायला लागला. मी 2 महिने ट्रीटमेंट घेतली आणि 2 महिन्यानंतर मात्र ते अगदी मोकळे चालायला लागले.
आले होते तेव्हा अवस्था कशी होती वडिलांची जेव्हा तुम्ही आणलं होतं पहिल्या दिवशी?
त्यांना उचलून आणलं होतं अक्षरशः.
बरं, त्यांना बसता येत होतं, मोकळं उभं राहता येत होतं, चालता येत होतं?
नाही नाही, 2 काठ्या घेऊन त्यांना उभं राहावं लागायचं.
दोन काठ्या घेऊन वरून आपण पण मागे उभं राहावं लागायचं, पडतील की काय अशी भीती.
हो हो.
बरं, मग त्यांची कुठे कुठे दुखायचे त्यांना, त्यांना का बरं त्रास होत होता आणि काय आठवते का तुम्हाला?
त्यांनी ते शिलाई मशीनचं काम करायचे पूर्वी जुन्या काळामध्ये.
बर, जुन्या काळामध्ये.
एकदा विहिरीत पडलेले पण होते आणि त्यामुळे त्यांना दोन्ही गुडघ्यांचा त्रास होता.
बरोबर. दोन्ही गुडघ्याचा कंबर दुखत होती का?
हो, कंबर पण दुखायचे.
<laughs> कंबर आणि दोन्ही गुडघे दुखत असल्यामुळे त्यांना पायात जीव धरता येत नव्हता, चालताना त्रास होत होता.
हो. तर 2 महिने ट्रीटमेंट घेतल्यानंतर आता 8 महिने होऊन गेले ते उपचार घेऊन.
2 महिने उपचार घेऊन. बरोबर. येस.
आता ते व्यवस्थितपणे स्वतः फिरतात, चालतात.
आता काठी घ्यावी लागते.
हां, काठी ते एक आधार म्हणून ठेवतात, पण काठीची गरज नाही.
हा, वय झाले म्हणून अशी काही गरज नाही, म्हणजे घरातल्या घरात बिना काठीचे चालत असणार असं म्हणायला काय हरकत आहे का?
हो, अनेक ठिकाणी त्यांना पण ट्रीटमेंट घेतली, भरपूर दिवस त्यांनी औषधं खाल्ले, डॉक्टरांनी ऑपरेशन सुचवलं.
हा, म्हणून त्यांचा डॉक्टरांवरचा विश्वास उडाला होता, कुठेच फरक पडत नव्हता.
हो, इथं पण डॉक्टरांना कधी कधी ते खूप रागवायचे, पण अगदी आज ते
<laughs> ते एवढं पण म्हणायचं कशाला टाइमपास करता, एवढ्यांनी केलं तुम्ही पण करू राहिले.
हां, तर एवढे दिवस ट्रीटमेंट घेऊन मी त्यांच्याकडं वडील पण अगदी खुश झालेत.
<laughs>
आणि आता एक मुलीला भेटण्यासाठी आमच्या सासूबाई आल्या होत्या घरी.
बरोबर.
तर त्यांची एक दिवस ती अवस्था पाहून पाठ दुखते, कंबर दुखते, सकाळी उठता येत नाही, एक शिर कमरेपासून
येस. पायाची एक शीर दुखत,
पायापासून 5 वर्ष झालेत.
दम लागायचा.
हां, तर मला गॅरंटी होती, त्यामुळे मी त्यांना म्हटलं आता तुम्ही जायचं नाही बरे होईपर्यंत.
बरोबर.
मग मी त्यांना पण VIP magical क्लिनिकमध्ये घेऊन आलो डॉक्टर अहिरेंकडं. त्यांनी ट्रीटमेंट चालू केली. तर त्यांना वाटलं याच्यात इथं तर गोळी नाही, औषध नाही, काहीच नाही,
नाही, इंजेक्शन नाही, तेल नाही, मसाज नाही, काय नाही, हात लावत नाही, मशीन.
इथं काय होणार आहे.
बरोबर.
त्यांना म्हटलं तुम्ही 5 दिवस काहीच बोलायचं नाही. तर 5व्या दिवसानंतर ते म्हटलं माझी कंबर राहिली, नंतर पाठीचे हे राहिलं, नंतर कमरेचे शिर पण जे ठणक होता तो थांबलाय, पूर्ण ठणक थांबलाय.
हा, कमी झाला. Yes yes yes.
आता फक्त गुडघ्यामध्ये या शिरेचा थोडासा त्रास आहे.
हो, दोन्ही गुडघ्यांमध्ये होत होतं.
मग हो, म्हटलं हे तुम्हाला एकदम बरं पडणार नाही, जुनं दुखणं आहे, थोडा वेळ लागेल.
वेळ. येस.
तर
तरी किती दिवस वेळ लावला त्यांनी?
10 दिवसानंतर, पाचव्या दिवसानंतर थोडा फरक पडला आहे. 10व्या दिवशी त्यांना 50% आराम पडला, म्हणजे ठणक पूर्ण थांबला. चालताना जो दम लागायचा, 5-10 पावलं चालले का त्यांना दम लागायचा, तो 10व्या दिवसानंतर दम पण लागला नाही. त्या 1 किलोमीटर चालून आल्या.
चालताना ते वाकून चालायचे का सरळ चालायचे, काय करायचे?
थोडासा पाय लंगवायचा त्या चालताना, पाय उचलून टाकावा लागायचा, एक म्हणजे लंगल्यासारखं जाणवायचं आपल्याला ते.
लगेच जाणवायचे त्यांना.
पण 10व्या दिवसानंतर ते लंगडणं पण जाणवलं नाही आणि ट्रीटमेंट मात्र आम्ही मग 11, 12 जसं जसं एक एक दिवस पुढं पुढं जात राहिला तसा तसा आराम हा जास्त होत गेला.
येस.
मग 15व्या दिवसापर्यंत 60% आराम पडला. आज 20वा दिवस आहे. 20व्या दिवशी त्यांना 80% आराम पडलेला आहे.
बरोबर बरोबर.
अजून 1-2 दिवसामध्ये 90% आराम पडला की डॉक्टर व्यायाम देतील आणि तो व्यायाम त्यांनी केला की कुठलाही गोळी, विदाऊट गोळी, विदाऊट इंजेक्शनचा त्या पूर्णपणे बऱ्या झालेल्या असतील.
ते बरे होऊन जात. तुम्ही एवढ्या दिवसापासून आपले पेशंट पाहताय, तर किती पेशंट म्हणले की आहे तसंच आहे, काही फरक नाही, काय नाही, असं तुम्हाला किती जणांकडून जाणवलं?
आता मी ज्या ज्या वेळेस आलो त्या त्यावेळेस आलेलं पेशंटची कंडिशन पाहिली आणि 4 दिवसानं ते पेशंट पाहिलं की ते पेशंट अगदी 50%पर्यंत कवर झालेलं असायचं.
येस.
त्यामुळं आत्तापर्यंत मला वाटतं आमच्या सासूबाई आहेत, त्यांचं 880 पेशंट झाले डॉक्टर आहिरेंकडे.
येस.
तर एकाही पेशंटचं असं म्हणणं नाही की मला फरक पडला नाही, आराम पडला नाही.
आणि सगळ्यात जास्त दिवस आपल्या वडिलांनीच घेतले 2 महिने, नाही तर एवढे कोणताच पेशंट चालणार नाही.
हो
पण वडिलांचा त्रासच तेवढा होता, वय जास्त होतं, त्याच्यामुळे लगेच फरक पडणार नव्हता, याची गॅरंटी तर आपल्याला होती. डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं होतं का वडिलांसाठी?
हो हो,
कशाचं ऑपरेशन सांगितलं होतं? त्यांचे गुडघे दुखत होते दोन्ही, कंबर दुखत होते, तर कसलं ऑपरेशन म्हटलं?
गुडघ्याचं ऑपरेशन सांगितलं होतं आणि वडील काय ते ऑपरेशन गुडघे चेंज करण्यास तयार नव्हते आणि मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन ऑपरेशन करण्यापेक्षा
हा.
माझं जे आजारी आहेत, गुडघ्याचा त्रास असो, मणक्याचा असो, पॅरालिसिसचा असो, त्यांनी आपल्या आयऱ्यांकडं एकदा ट्रीटमेंट घेऊन पाहावी.
येस.
आता आमच्या सासूबाईंना जो फरक पडला आहे तेही त्यांचं मत या ठिकाणी व्यक्त करतीलच.
हा, बरं मी काय म्हणतोय सर, तुम्ही जेव्हा आले होते आणि आईंना जेवढा त्रास होता तर तुम्हाला गॅरंटी होती का आई बरे होतील, किंवा आईंना गॅरंटी होती का आई बरे होतील?
हो, त्यांना गॅरंटी जरी नसेल कदाचित, कारण अनुभव नव्हता, परंतु मला अनुभव होता, मला माहीत होतं.
हा, कारण त्यांनी भरपूर डॉक्टर बघितले होते, त्याच्यामुळे त्यांना मानसिकता अशी होती की अरे एवढे बघितले, अजून एक बघायचा, पुढे चालू राहायचं.
हो हो
तर मग जसं फरक पडत गेला तसं मग मॅडम पण खुश झाले असतील ना?
हो हो, त्यांच्या मुलीला पण समाधान वाटलं.
<laughs> मुलीला पण समाधान वाटलं. बरं सर, तुम्ही आता वडील बरे झाले तुमचं, ठीक आहे, मस्त आहे, आणि आता आई साहेब पण मस्त झाले, तर तुम्हाला जे पाहतायत व्हिडिओ त्यांना तुम्हाला काय सांगायचं, त्यांनी आपल्याकडे काय यावं किंवा यावं की नाही यावं, तुमचं काय म्हणणं आहे?
माझ्या मते आपण जे मेडिसिन घेतो त्या मेडिसिनने शरीराला इतर आजार पण जडले जातात.
बरोबर.
पण दवाखान्यामध्ये जर आपण एकदा गेलो तर आपले सहज 1000-1500 रुपये जात असतात.
आनंद. रिपोर्ट काढा, हे काढा, ते करा, हे गोळ्या घ्या, ते गोळ्या घ्या.
हो. आणि डॉक्टर आता फिजिओथेरपी बाबतीत जे समज गैरसमज आहेत, हां, चुकीच्या ज्या संकल्पना आहेत, माझ्या मते त्या संकल्पना चुकीच्या असू नयेत.
संकल्पना चुकीच्या,
कारण या ठिकाणी आपल्याला शरीराला कुठलाही इफेक्ट होत नाही दुसरा, जो हा साईड इफेक्ट नाही, जो बाकीच्या केमिकलच्या गोळ्यांनी म्हणा किंवा इतर ग्रामीण भागातील लोक जे वैदू लोक असतात त्यांच्याकडून ती वेगवेगळ्या प्रकारची पावडर घेतात ते, हां,
साईड इफेक्ट नाही. येस, बरोबर. होऊ शकतो, होऊ शकतो. म्हणजे जाड होणे किंवा हाडे ठिसूळ होणे किंवा शुगर, बीपीचा त्रास चालू होणे, हे एक औषध गोळ्यांचे साईड इफेक्ट होऊ शकतात. तसं आपला काही साईड इफेक्ट नाही.
होऊ शकतात.
बरं, काही ना असं वाटतं मशीन लावलेले रक्त जळतं, इथं काही उपयोग होत नाही किंवा कसं होईल वाढलं तर किंवा काय केलं तर तुम्हाला काय म्हणायचं?
नाही नाही नाही, कुठलाच साईड इफेक्ट होत नाही. त्यामुळे रक्त जळणं वगैरे तसला तर काही प्रकार नाहीच आहे या ठिकाणी.
तुमच्या ओळखीत किती जण इथे बरे झालेले किंवा किती जणांकडून आपलं नाव ऐकलं, असं काय ऐकलेलं आहे का?
माझ्या जवळचे ओळखीचे चांगल्या प्रतीचे जवळजवळ 25 माणसं तरी अगदी क्लिअर झालेले आहेत.
अगदी क्लिअर. तर तुम्ही आलात, तुम्ही वेळ दिला, वेळात वेळ काढून तुम्ही जे गरजू लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचावं म्हणून तुम्ही जे तुमचं मोलाचं मार्गदर्शन केलं, तुमचं मनोगत व्यक्त केलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असाच विश्वास आमच्यावर ठेवा, आम्ही असेच सदैव तुमच्या विश्वासाला पात्र राहू हीच तुम्हाला प्रार्थना आणि तुम्हाला निवेदन करतो.
धन्यवाद.